आत्ताची बातमी आहे सिंधुदुर्गातील. सध्या कोकणामध्ये परतीचा पाऊस सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कांदळगावमधील आज तरुण वर्ग आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन गावातील महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजेच कांदळगाव शेमाड राणेवाडी आणि कांदळगाव काजरडवाडी येथील दोन्ही स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते तसेच स्मशानभूमीच्या आजूबाजूचा परिसर जो पावसामुळे पूर्ण जंगलमय झाला होता, तेथे रान वाढले होते, त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सकाळी 8 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत हे तिथे श्रमदान चालू होतं. कांदळगावातील ग्रामस्थांनी केलेली कामगिरी खरोखरच कौतुकास्पद आहे. प्रत्येक गावागावात असे छोटे उपक्रम स्थानिक पातळीवर आणि तरुणांनी स्वतः पुढाकार घेऊन केला तर नक्कीच त्यात त्या गावाचे पर्यायाने तालुका, जिल्हा, राज्य आणि आपल्या भारत देशाचे नाव मोठे होण्यास नक्कीच वेळ लागणार नाही. याचा आदर्श आज कांदळगावने सर्वांसमोर ठेवला आहे. विशेष बाब म्हणजे आज या गावातील सरपंच रणजित परब यांनी सुद्धा या स्वच्छता मोहीममध्ये सहभाग घेतला होता.
आज कांदळगावमध्ये ज्या काही स्मशानभूमी आहेत आणि जिकडे पावसाच्या वातावरणामुळे ज्या काही जे रस्ते वगैरे आहेत त्यांच्यावरती रान वगैरे वाढलं होतं, झाडं झुडपं वाढली होती, तर त्यामुळे जर काही कोणती वाईट घटना झाली तर तिथून जाताना जो अडथळा निर्माण व्हायचा, तर त्यासाठी आज कांदळगावातील समस्त ग्रामस्थ इथे एकत्र झालेले आहेत आणि कांदळगावमधील ज्या राणे शेंबाडवाडी आणि कांदळगाव काजरडवाडी या ज्या दोन स्मशानभूमी आहेत तर त्यांची साफसफाई, त्या रस्त्यांची साफसफाई, स्मशानभूमीचा आजूबाजूचा जो परिसर आहे तो ह्या सर्व ग्रामस्थांनी इथे साफ करून घेतलेला आहे. पूर्ण स्वतःचा वेळ देऊन श्रमदान करून घेतलेलं आहे. तर त्याबद्दलची अधिक जी माहिती आहे तर इथे आता कांदळगावचे प्रथम नागरिक सरपंच सन्माननीय श्री रणजित परब आहेत, तर जी संपूर्ण त्यांचं जे प्रयोजन होतं तर त्याबद्दल अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज जो तुम्ही हा उपक्रम राबवला आहे तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार, मी रणजित नारायण परब, सरपंच, ग्रामपंचायत कांदळगाव. आज जो हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे तो 8 दिवसापूर्वी ठरवून काजरडवाडी स्मशानभूमी, शेमळ राणेवाडी स्मशानभूमी व अंतर्गत जाणारे जोड रस्ते हे साफसफाईचं काम या युवा वर्गाने किंवा कांदळगाव ग्रामस्थांनी यशस्वीरित्या आज पूर्ण केलेलं आहे. त्याच्याबद्दल मला जुनी एक म्हण अशी आठवते की जे गाव करू शकतो ते राव करू शकत नाही, याचा प्रत्यय कांदळगावच्या ग्रामस्थांनी आणून दिलेला आहे व लोकांना एक वेगळा संदेश दिलेला आहे. त्याबद्दल कांदळगाव ग्रामपंचायतच्या वतीने या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि ह्याही पुढे त्यांनी असंच सहकार्य आम्हाला करून पुढचे जे काय आणि साफसफाईचे ठिकाणे असतील त्या ठिकाणी उपस्थित राहून असंच सहकार्य करायचं आहे. आम्ही पूर्ण त्यांच्या पाठीशी असणार आहोत. पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
त्याचप्रमाणे आज जेव्हा सकाळी तुम्ही सुरुवात केली तर सकाळी किती वाजता तुम्ही या कार्याला सुरुवात केली आणि आता जवळजवळ दुपारचे 12 वाजत आलेले आहेत. 12 वाजेपर्यंत तुम्ही कंटिन्यू हा तुमचा जो उपक्रम आहे स्वच्छता मोहिमेचा तो चाललेला होता. तर एकंदरीत ही साफसफाई करताना ज्या दोन स्मशानभूमी आहेत तर दोन स्मशानभूमीकडे दोन वेगवेगळे गट काढून केलं होतं की सगळेजण एकत्र करून केलं होतं?
नाही, सगळेजण एकत्र काजरडवाडी जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी सकाळी 8 वाजता सर्वजण एकत्र जमून जसं आपलं घरचं काम आहे त्या पद्धतीनंच हे या साफसफाईत भाग घेतला होता आणि सर्वांनी असं चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन ही साफसफाई यशस्वी केलेली आहे.
आणि ह्यामध्ये जो अल्पोपहार जो वगैरे तुम्हाला पुरवला गेलेला आहे तो तुम्ही स्वतःच्या वैयक्तिक खर्चातून या तुम्हाला कोणी डोनेट केलेला आहे?
नाही, जो अल्पोपहार आहे किंवा पेट्रोलचा खर्च आहे तो स्वतः मी आमचे मित्र महेश परुळेकर किंवा मनोज आचरेकर सर्वच असतील यांना सांगितलं होतं ते माझ्याकडून होईल व इतर पण आणि मदत ज्यांनी ज्यांनी केलेली आहे ते राजन कोदे आहेत, मनोज आचरेकर आहेत, प्रसाद भोगले आहेत, पप्पी कांदळकर आहेत, तसेच आणि ज्यांना ज्यांना शक्य जीवन कांदळगावकर आहेत, असे ज्यांना ज्यांना शक्य झालेलं आहे त्यांनी आपापल्या परीने आपल्या परिस्थितीनुसार यथाशक्ती मदत केलेली आहे. त्यात करून या साफसफाईसाठी बाबू नारिंग्रेकर, मनोज आचरेकर तसेच उमेश सातार्डेकर आणि उमेश परब यांनी ग्रास कटर दिले होते, त्यांच्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण होण्यास सहकार्य मिळालं.
त्याचप्रमाणे हा जो तुम्ही हा जो उपक्रम इथे हाती घेतलेला आहे तर हा जो उपक्रम आहे हा तुम्ही दरवर्षी उपक्रम करून राबवता की तुम्ही ह्याच वर्षी या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, यावर्षी प्रथमतः आधी आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत याची साफसफाई केलेली होती, पण घाई गडबडीत चतुर्थी हा सण आल्यामुळे स्मशानभूमीची स्वच्छता राहून गेली होती. ते आज या सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण केले आणि ह्याही पुढे आम्ही आता ग्रामपंचायतमार्फतच ह्या ग्रामस्थांना अतिशय म्हणजे सगळ्यांना एकत्र करून ह्याची पुढची साफसफाई आहे हे सर्वांनी मिळून करण्याचे ठरवे आजच निश्चित केलेले आहे. तसेच यापुढे जी उर्वरित ठिकाणे राहिलेली आहे साफसफाईची ती दसऱ्यानंतरच आपण एक तारीख निश्चित करून ती सर्वांपर्यंत कळवली जाईल आणि त्याच्यानंतर एक दिवस ठरवून तर ह्याचप्रमाणे साफसफाई केली जाईल. आणि आजची ज्या साफसफाईचा जो आपला उपक्रम आहे तो आमचे मित्र Loknirdhar चॅनलचे रिपोर्टर विशाल राणे यांनी आमची दखल घेऊन तसेच लोकनिर्धार चॅनलने दखल घेतल्याबद्दल त्यांचेही मनापूर्वक आभार मानतो. जय हिंद.
नक्कीच कांदळगाव हा एक शिवकालीन गाव आहे, शिवछत्रपतींची परंपरा लाभलेला गाव आहे आणि या संपूर्ण गावातील जे ग्रामस्थ आहेत या ग्रामस्थांची आपली जी एकजूट आहे आणि या एकजुटीतून जे चांगले गोष्टी, चांगली कार्य समाजाच्या दृष्टिकोनातून या गावामध्ये घडत असतात, तर या आपल्या चांगल्या कार्यासाठी लोकनिर्धार चॅनलकडून तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.